श्रीराम समर्थ. नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 33. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे. प्रश्न, सहज समाधी म्हणजे काय? उत्तर, प्रपंचामध्ये व्यवहार होत असताना भगवंतापासून जेव्हा वृत्ती हलत नाही तेव्हा तिला सहज समाधी असे म्हणतात. सहजपणाने जगणे म्हणजे सहजपणातून वेगळे न राहणे हीच सहज समाधी होय. राम सर्व करतो आणि राम माझा दाता आहे ही भावना ज्याची स्थिर झाली तो सहज समाधीतच असतो. प्रश्न, एकांत म्हणजे काय? एकांत म्हणजे नाम घेणारा मी एक, ह्या एकाचाही अंत होणे म्हणजेच देहबुद्धीचा विसर पडणे, देहबुद्धीच्या पलीकडे जाणे. नाम घेताना मी नाम घेतो हेही स्मरण जेव्हा राहत नाही तेव्हाच त्या नामात रंगून गेलेल्या माणसाचे पर्यावसान एकांतात होते. एकांत हेच आनंदाचे स्थान आहे. साध्या विषयांच्या भोगात देखील स्वतःला विसरल्याखेरीज म्हणजेच एकांताशिवाय आनंद भोगता येत नाही. हे जर खरे तर भगवंताचा शाश्वत आनंद लुटण्यासाठी एकांताची जरूर असलीच पाहिजे. आपण समजतो ते जंगलात जाणे म्हणजे एकांत नव्हे. एकांत ही मनाची अवस्था आहे, शरीराची स्थिती नव्हे. एकांत मिळवण्यासाठी दोन उपाय आहेत. आपण एकटे राहणे किंवा लोकात राहून एकांत राहणे. पहिले जास्त कठीण आहे. माझा मीच घातक आहे म्हणून एकटेपणाचा एकांत उपयोगी नाही. मी ही वृत्ती द्वैताला कारण आहे. मी नाही तेथे एकांत असतो. आग्रह, आवड निवड, अभिमान, हट्ट ही मीपणाची लक्षणे आहेत. प्रपंच सोडणे म्हणजे भगवंताच्या इच्छेने राहणे. मग मी नाहीच, मग लाखात असूनही एकांत मिळतो. प्रश्न, धर्म म्हणजे काय? जे कर्म परमात्म्याकडे नेते तो धर्म. धर्ममूर्ती परमात्म्याची प्राप्ती व्हावी यासाठीच धर्म असतो. पैसे गोळा करण्यासाठी जो पुजारी बनतो तो प्रपंचच करतो. अर्थ नाही अशा कितीतरी गोष्टी आपण जर चार लोकांकरता करतो तर धर्माचे आचरण त्यात काही अर्थ नाही असे म्हणून का न करावे? प्रश्न, परमार्थ कसा करता येईल?
ज्याला व्यवहार फारसा कळत नाही त्याला परमार्थ सोपा जातो. शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे. परमार्थ हा समजुतीचा आहे, उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायणाचा नाही. बद्रीनारायणाची यात्रा करूनही तो साधणार नाही. त्यापेक्षा भगवंताच्या अनुसंधानात राहिल्याने जास्त फायदा होईल. परमार्थ हा आपल्याशीच करायचा खेळ आहे. तो आपल्याशीच करायचा अभ्यास आहे. प्रपंच हा देवाचा समजून अभिमानरहितपणे तो करणे हाच परमार्थ होय. गुरु आज्ञा हाच परमार्थ आहे. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ समजा. जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे हाच परमार्थ. कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे सार आहे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर या कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते. आपली वृत्ती मात्र स्थिर पाहिजे. परमार्थ अगदी सोपा आहे, पण तो योग्य मार्गाने केला पाहिजे. एखादी गाठ सोडवण्यासाठी कोणती दोरी ओढायची हे माहिती पाहिजे, नाहीतर जास्तच गुंतागुंत होते. तसेच परमार्थाचे आहे. चित्रामध्ये अनेक प्रकारचे रंग असतात. निरनिराळे रंग बरोबर प्रमाणात मिसळले तरच आपल्याला पाहिजे तो रंग तयार होतो. त्याचप्रमाणे जीवनामध्ये प्रपंच व परमार्थ यांचे योग्य मिश्रण केले पाहिजे. आपण संतांची वागणूक पाहावी आणि ते मिश्रण करायला शिकावे. प्रश्न, तीर्थयात्रा पूजा करून परमार्थ साधेल का? अंतःकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते. तीर्थयात्रा आणि साधुसंतांची भेट हेच ते निमित्त होय. पण असं बघा, क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेने जर दिले नाही तर तिथे पाणी आणि दगडच आहेत. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे. त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे. पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनांनाच घट्ट धरून बसलो आहोत.
क्षेत्र हे आपल्या भावनेनेच निर्माण होते ना, मग ते आपल्याला घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार? याला अर्थातच दृढ भाव पाहिजे. तितका तो दृढ होत नसेल तर क्षेत्रास जावे आणि आर्थिकदृष्ट्या तेही शक्य नसेल तर काशीस जावे, नित्य वदावे, म्हणजे काशीचे स्मरण तरी करावे. म्हणजे त्याने पवित्रतेचे संस्कार उद्भूत होऊन मन पवित्र होईल. शेवटी एक लक्षात ठेवावे की तीर्थयात्रा, पूजा, भजन ही परमार्थाची नुसती आठवण देतील, पण अंतरंग सुधारेलच असे नाही. आणि अंतरंग सुधारले नाही तर बाकीच्याचा उपयोग नाही. प्रश्न, परमार्थामध्ये वाचनाचे स्थान काय? जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमासी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. त्यापासून साधनाला जोर येतो. प्रश्न, भगवंताच्या प्राप्तीचे मार्ग कोणते? आपल्याला दोन मार्ग आहेत, एक श्रद्धेचा आणि दुसरा अनुभवाचा. श्रद्धा ही पायवाटेसारखी आहे, तिने चालले तर गावाला पोचायचे अंतर कमी पडेल. मोटारीचा मार्ग म्हणजे अनुभवाचा मार्ग. मोटार कुठे रस्त्यात बिघडली किंवा वाटेत कुठे अडथळा आला की प्रगती थांबते. त्याप्रमाणे अनुभवात काही चुकले की प्रगती खुंटते. तेव्हा शक्यतो आपण श्रद्धेचा मार्ग पत्करावा. यासाठी आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले. माझे जे आहे ते सर्व त्याचेच आहे, त्याचे तो पाहून घेईल. तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील. उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहावे. किंवा मी जगात कुणाचाच नाही, मी रामाचा आहे असे म्हणून कुठेही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहावे. प्रश्न, भक्ती कशा रीतीने करता येईल? भक्ती करण्याचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणे. हा मार्ग कठीण आहे, प्रापंचिकाला हा साधणारा नाही. दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणे. भगवंताचे गुणवर्णन वाचावे, त्याचेच गुण श्रवण करावेत, त्याच्या दर्शनात जावे, प्रत्येक कृत्यात भगवंताचे स्मरण ठेवावे. असे केले असता भगवंताचा अखंड सहवास घडेल आणि भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न येईल. प्रश्न, परमार्थात यज्ञाचे स्थान काय?
त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे. जो समजून त्याग करील त्याला फायदा होईल. नाहीतरी संन्यास आणि त्याग दोन्ही आपल्या जवळ सुद्धा आहेत. भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपण आपल्या आईबापाला सोडतो, असा त्याग करतो. हे काय कामाचे? भगवंताच्या प्राप्तीच्या आड जे जे येते ते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे होय. या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी. कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण आहे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.